नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना तुम्ही जर एखादा क्लेम केला असेल, तुम्ही क्लेमचा अर्ज भरला असेल तर तुमचं क्लेमचं स्टेटस कसं बघायचं घरबसल्या तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करा. सर्वात अगोदर maharashtraboc.government.inच्या या वेबसाईटवरती याच्या वेबसाईटची लिंक आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहोत. तिथे डायरेक्ट क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता आणि बघू शकता. इथे खाली आल्यानंतर वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला इथं बघा, तुम्हाला तुमचं स्टेटस बघण्यासाठी तुम्हाला फक्त इथं काय ऑप्शन दिलं आहे, कंस्ट्रक्शन वर्कर लॉग इनवरती आपला अगोदर क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता मित्रांनो, इथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. ओपन झाल्यानंतर तुम्ही जसं लॉगिन करता तुमचं प्रोफाईल त्याच पद्धतीने तुम्हाला प्रोफाईल लॉगिन करून घ्यायचं आहे. लॉगिन करण्यासाठी तुम्हाला इथे विचारेल तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक OTP जर OTP submit केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा जो बांधकाम कामगाराचा जो फॉर्म आहे तो ओपन होईल. ओपन केल्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं सगळ्यात खालून 2 नंबरला क्लेमचं ऑप्शन आहे. क्लेमच्या ऑप्शनवरती आपल्याला बघा इथं खालून 2 पेमेंटच्या वरती क्लेमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लेमच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमचा जो फॉर्म आहे ते फॉर्म संपूर्ण इथं माहिती, स्टेटस काय दाखवत आहे, UAN number काय दाखवत आहे, तुमचा जे अनकॉर्मेंट नंबर अपॉइंटमेंट लेटरची जी प्रिंट आहे ते तुम्ही प्रिंट करू शकता. इथं ऑप्शन दिलं बघा प्रिंट म्हणून, तुम्ही अगोदर तुमच्याकडे असेल किंवा नसेल परत तुम्ही प्रिंट करून बघू शकता. आणि इथं पेंडिंग दाखवत आहे किंवा ॲक्सेप्ट झालेले, सक्सेसफुल झाले, संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे घरबसल्या तुमच्या क्लेमचं जे स्टेटस आहे तुम्ही व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्ही घरबसल्या अशा प्रकारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं क्लेमचं स्टेटस काय आहे, पेंडिंग आहे का, अप्रूव्ह झालं आहे का, रिजेक्ट झालेलं आहे, संपूर्ण माहिती इथे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रांना पाठवा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.